सांगली जिल्ह्यात उन्हाचे चटके वाढल्यानंतर मंगळवारी संध्याकाळी अनेक भागात अचानक आलेल्या अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. जोरदार वाऱ्यासह सांगली, मिरज शहरासह तासगाव, विटा, कवठे महांकाळ पश्चिम भागातील अनेक गावात जोरदार पाऊस झालाय. मिरजमध्ये काही ठिकाणी झाडं उन्मळून पडलीत तर पत्रेही उडून गेल्याचे प्रकार घडलेत. तासभर पडलेल्या पावसानं वातावरणात गारवा निर्माण केलाय. पाऊस थांबताच उष्मा निर्माण झाल्या. या पावसामुळे उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला असला तरी रब्बी पिकं गहू, हरभरा आणि ज्वारी आणि उर्वरित द्राक्ष पिकांवर मात्र अवकाळीमुळे संकट ओढावलेलं आहे. तासगाव तालुक्यातील आळतेला मंगळवारी गारपिटीसह उन्हाळी पावसानं झोडपलंय. या पावसाचा द्राक्ष, बेदाणा, गहू, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. शेतातील काढलेली पिकं गोळा करण्यासाठी आणि बेदाणा शेडवर कागद घालण्यासाठी शेतकऱ्यांची पळापळ दिसून आली. तासगाव तालुक्यातील आळते गावाला दुपारी 2:30 वाजता वादळी पाऊस आणि गारपिटीनं झोडपलंय. तसंच तालुक्यातील चिंचणी, लोंढे, बस्तवडे, वाघापूर यासह अन्य गावांमध्ये तुरळक पावसानं हजेरी लावली आहे. सध्या रब्बीच्या गहू, हरभरा या पिकांचा काढण्याचा हंगाम सुरू असून द्राक्ष आणि बेदाणा यांचा हंगाम अंतिम टप्प्यात आहे. गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या द्राक्षांचं नुकसान होणार असून खरड छाटणी होऊन फुटलेल्या काड्यांना जर मार लागला तर पुढील हंगामात त्याला द्राक्ष येत नाहीत असा इतिहास आहे. तसंच पाऊस आणि ढगाळ हवामान यामुळे बेदाणा शेडवरील बेदाणा काळा पडणार असल्याची भीती असल्यानं शेतकरी धास्तावलाय. अनेक तालुक्यात सध्या अद्यापही 15 ते 20% द्राक्ष बागातील द्राक्ष विक्रीसाठी जायची बाकी आहे, तर काही शेतकऱ्यांनी द्राक्ष बेदाण्यासाठी रॅकवर टाकलेली आहेत. मंगळवारच्या या पावसामुळे द्राक्षांना क्रॉकिंग येण्याची तसंच द्राक्षातील साखर कमी होण्याची शक्यता व्यक्त होतीये. यामुळे द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना या पावसाचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. गेले 2 दिवस सांगली जिल्ह्यातील काही तालुक्यांना पावसाचा इशारा दिलाय. सोमवारी जिल्ह्यातील काही ठिकाणी पाऊस झाला, मात्र मंगळवारी सकाळपासून उन्हाचा पारा वाढलेला होता. त्यामुळे संध्याकाळपासून शहरात जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मिरज शहरातील अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली होती, तर काही ठिकाणी अनेकांच्या घराची पत्रे उडून लांबवर पडली होती. काहींनी घराच्या छतावर लावलेले सोलार पॅनल दूरवर पडले होते. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी विजांचे खांब वाकले गेलेले आहेत, तर काही झाडं विजांच्या तारांवर पडल्यानं वीज वितरण विभागानं काही काळ वीज पुरवठा खंडित केला होता. वीज वितरण विभागाचे कर्मचारी अनेक ठिकाणी फिरून कुठे कुठे विजेची तारं तुटलेले आहेत त्या ठिकाणचा वीज पुरवठा खंडित करून परत विजेच्या तारा जोडण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू होतं. रात्री बराच वेळ मिरज शहरात लाईट नव्हती. शहरातील शास्त्री चौक, गाढवे चौक, गांधी चौक, नदीवेस, Mangalwar Peth, railway station, ST stand आदी सकल भागात पावसामुळे सर्वत्र चिखल झाला होता. गांधी चौकामध्ये भले मोठे झाडं दुकानावर पडलेली आहेत. या दुकानांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही. इसापुरे गल्ली येथील जनावरांच्या गोठ्याचा पत्रा वाऱ्यानं उडून रस्त्यावरती येऊन पडला. पत्रा रस्त्यावरच पडल्यामुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. वाऱ्याची तीव्रता इतकी होती की जनावरांच्या गोठ्याचे चारही खांब उखडून वाऱ्यानं काढले.